नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राज्यात पुन्हा मोठा राजकीय भूकंप. उद्धव ठाकरे आणि भाजप पुन्हा येणार एकत्र, या केंद्रीय मंत्र्यांचा गौप्यस्फोट. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती सर्वच राजकीय पक्षांनी जय्यत तयारी सुरू केली असून मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. हे सर्व सुरू असताना यामध्येच आता भाजपचे समर्थक खासदार आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी उद्धव ठाकरे आणि भाजप पक्ष पुन्हा एकदा एकत्र येणार असून पुन्हा एकदा राज्यात मोठा राजकीय भूकंप होणार असल्याचा दावा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. मात्र आठवले यांच्या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली असून खरंच भाजप आणि उद्धव ठाकरे एकत्रित येणार का हा प्रश्न आता निर्माण झाला आहे. दरम्यान अहमदनगर शहर दरम्यान आठवले सध्या अहमदनगरच्या दौऱ्यावरती आहे. या दरम्यान प्रसारमाध्यमांशी बोलत असताना आठवले यांनी हा दावा केला आहे. यावेळी बोलत असताना केंद्रीय मंत्री रामदास आठवले म्हणाले, उद्धव ठाकरेंनी घराणेशाहीवर टीका करणं योग्य नाही. मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी त्यांच्या सुपुत्राला मंत्री केलंच होतं. उद्धव ठाकरे परत युतीत आले तर त्यांचं निश्चितपणे स्वागत आहे. आम्ही त्यांना सोडलं नव्हतंच, त्यांनीच आम्हाला सोडले. त्यांनी आता एकट्याने राहून उपयोग नाही. उद्धव ठाकरेंचे सगळे आमदार इकडेच आले आहेत. आता आज ना उद्या महाविकास आघाडीला कंटाळून उद्धव ठाकरे देखील निश्चितपणे भाजपसोबत येतील हा माझा विश्वास आहे. एवढंच नाही तर उद्धव ठाकरे आणि भाजपच्या युतीसाठी अनेक वेळा चर्चा देखील झाल्याची माहिती रामदास आठवले यांनी देत मोठा गौप्यस्फोट केला आहे. दरम्यान सध्या राज्याच्या राजकारणाला भूकंपाचे डोहाळे लागले असून सातत्यानं काही ना काही होताना दिसत आहे. असाच एक राजकीय भूकंप लवकरच होणार असून उद्धव ठाकरे निश्चितपणे भाजपसोबत येणार असल्याचा दावा भाजपचे समर्थक खासदार आणि केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी केला आहे. मात्र त्यांच्या या दाव्यानं राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.